सर्वप्रथम आज 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं मी तुमच्या चॅनलमार्फत सर्व माझ्या आदिवासी बांधवांना जागतिक दिनाच्या शुभेच्छा देतो. आज आम्ही 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त एक धरणे आंदोलन केलेलं आहे. आमच्या आदिवासी महादेव कोळी समाजावर जे अन्याय होत आहे त्या संदर्भात आम्ही आज इथं धरणे आंदोलन केलं. परवा 6 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्यासोबत मुंबई येथे सह्याद्री अतिथीगृह येथे कोळी बांधवांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आदिवासींचे पुण्याचे आयुक्त भारुड साहेब व नरहरी झिरवळकर साहेब, जाधव आणि दुसरे लामटे आमदार या चौघांनी आमच्या जातीबद्दल तुम्ही बोगस आहेत असे गैरशब्द वापरल्यामुळे आम्ही त्यांच्या निषेधार्थ आज इथं धरणे आंदोलन केलेलं आहे. आणि आमच्या जे काय मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात कलेक्टर साहेबाला आम्ही निवेदन दिलेत. आमच्यासोबत भाजपचे मुखेड मतदारसंघाचे आमदार तुषार राठोड साहेब ते पण होते, भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे साहेब व माझे सर्व समाज बांधव आज आम्ही इथं धरणे आंदोलन करून आत्ता कलेक्टर साहेबाला आम्ही निवेदनामार्फत आमची मागणी आम्ही कलेक्टर साहेबाकडे पोचित केलेली आहे. आणि तुमच्या चॅनलवर परत एकदा आज जागतिक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सर्व महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील आदिवासी कोळी समाज बांधवांना जय वाल्मिकी, जय आदिवासी. या ठिकाणी आम्ही आज आदिवासी कोळी महादेव कोळी या समाज बांधवाच्या वतीनं एक दिवसाचे धरणे आंदोलन व आमच्या समाजावर होत असलेला अन्याय अत्याचार याच्याविषयी कुठेतरी आवाज उठला पाहिजे, समाज एकवटला पाहिजे, या निमित्ताने आम्ही या एक दिवसाचे धरणे आंदोलन केलो. सध्या चालू असलेल्या महाराष्ट्र सरकार आणि आदिवासी विकास मंत्री आणि त्या विभागात काम करणारा आयुक्त राजेंद्र भारूड, तसेच विधानसभा उपसभापती नरहरी झिरवळ, त्यानंतर आमदार लमाटे आणि लक्की जाधव या चार जे व्यक्ती आहेत यांनी कालच्या मुख्यमंत्री साहेबांच्या मीटिंगमध्ये आदिवासी कोळी समाजाला आम्हाला बोगस म्हणलेलं आहे. त्यानिमित्तानं त्यांचा निषेध करण्यासाठी आणि आमच्यावर होत असलेला अन्याय अत्याचार हे कुठेतरी शासन दरबारी हे पोहोचला पाहिजे, आमच्या समाजाचं दुःख आणि वेदना हे कुठेतरी शासनाला सरकारला कळल्या पाहिजे, या निमित्तानं म्हणून आज आम्ही एक दिवसाचं धरणे आंदोलन केलो. आताच सर्व समाज बांधव, महिला, आम्ही सर्वजण माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलं आणि त्यांना विनंती केली की साहेब आपल्यामार्फत हे निवेदन सरकारला पोहोचावं आणि आमच्या ठिकाणी आम्हाला समाजावर होत असा अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी कुठेतरी सरकारनं आम्हाला मायबाप म्हणून आम्हाला मदत करावी, आमचे सुखदुःख जाणून घ्यावं. महाराष्ट्र सरकारमध्ये आमच्या आदिवासी बांधवांना महाराष्ट्रामध्ये संपूर्ण इंग्रज काळ असतील, निजाम स्टेट असतील तेव्हापासून आमचे पुरावे आमच्याकडे आहेत. सुप्रीम कोर्ट हायकोर्टाचे जजमेंट निर्णय आमच्या बाजूने आहेत. आमच्या समाजामध्ये हे दोन भाव असते ते एका भावाला प्रमाणपत्र भेटते, दुसऱ्या भावाला नाकारलं जातं आणि आमची हेळसांडणा खूप होते. आमच्या सर्व मीडियाच्या बांधवांना मी विनंती करतो की कृपया साहेब, आमचे खूप एक दुःख आहे, तुम्हाला सर्व सर्व मीडियांना कळकळीची विनंती, आपण आपल्या माध्यमातून आमचा आवाज, आमचं दुःख सरकारपर्यंत पोहोचावं आणि आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आमच्या संघ आम्हाला सहकार्य करावं एवढी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.